इतकंच नाही तर सर्व प्रकारच्या गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. एंजल टॅक्स रद्द करण्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे.
या बजेटमध्ये महिला असतील, शेतकरी, त्याचबरोबर तरुण वर्ग हा केंद्रस्थानी दिसलाय, त्यांच्यासाठी महत्त्वाची तरतूद करण्यात आली आहे. रोजगार निर्मिती, कौशल्य विकासावर सुद्धा भर देण्यात आला या बजेटमध्ये. त्याचबरोबर अक्षय ऊर्जा निर्मिती, पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर यावर सुद्धा केंद्र सरकारचं लक्ष आहे.
तर नव्या पेन्शन योजनेमध्ये बदल प्रस्तावित असल्याचं देखील अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
तर काय स्वस्त होणार आपण पाहतोय प्लॅटिनमचे दागिने, त्याचबरोबर सोन्या चांदीचे दागिने देखील आता स्वस्त होणार आहेत. सोनं चांदी आणि प्लॅटिनमवरची कस्टम ड्युटी घटवल्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. सोनं आणि चांदीवरील सहा टक्के तर प्लॅटिनमवरील सहा पॉईंट पाच टक्के कस्टम ड्युटी आता घटवण्यात आली आहे.
तर इन्कम टॅक्स संदर्भातल्या मोठ्या घोषणा आपण पाहतो. नव्या कर प्रणालीमध्ये स्टँडर्ड डिडक्शन हे पन्नास हजारावरून पंच्याहत्तर हजारांवर करण्यात आलेलं आहे. ते एक लाख करण्यात यावं असा एक प्रस्ताव यामध्ये देण्यात आलेला होता, मात्र तो पन्नास हजारावरून आता पंच्याहत्तर हजार करण्यात आलेला आहे.
तर इतरही मोठ्या घोषणा टॅक्स संदर्भात करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये आपण पाहतोय तीन लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना आता कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही.
तर विदेशी कंपन्यांच्या कॉर्पोरेट टॅक्समध्ये देखील घट करण्यात आलेली आहे. त्यामध्ये चाळीस टक्क्यांवरून तो पस्तीस टक्क्यांवर करण्यात आलेला आहे.
तर पुन्हा एकदा टॅक्स स्लॅब आपण पाहूया. तीन लाखांपर्यंतचं तुमचं उत्पन्न असेल तर कुठलाही टॅक्स लागणार नाहीये आणि तीन लाखांच्या वर उत्पन्न असेल म्हणजे तीन लाख ते सात लाख या दरम्यान पाच टक्के कर तुम्हाला द्यावा लागेल. त्याचबरोबर सात लाख ते दहा लाख या दरम्यान तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला दहा टक्के टॅक्स हा द्यावा लागेल आणि दहा लाख ते बारा लाख या दरम्यान तुमचं उत्पन्न असेल तर पंधरा टक्के टॅक्स हा तुम्हाला द्यावा लागेल आणि बारा ते पंधरा लाख दरम्यान तुमचं उत्पन्न असेल तर वीस टक्के टॅक्स तुम्हाला द्यावा लागेल.
या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये गरीब, महिला, युवा, शेतकरी यांच्यावर फोकस करण्यात आलेला आहे. तसंच गुंत-, वाढीव गुंतवणूक आणि त्याचबरोबर रोजगार निर्मिती यासाठी देखील लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. महागाई दर स्थिर असल्याचं अर्थमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. तसंच गरिबांसाठी मोफत रेशन ही योजना सुरू राहणार आहे.
महागाई
रोजगार, स्किल डेव्हलपमेंट यावर देखील सरकार पुढच्या पाच वर्षामध्ये भर देणार आहे.
तर का
वेगवेगळ्या माध्यमातून रोजगार निर्मिती करण्यासाठी म्हणून देखील विशेष तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. कृषी क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवणं आणि त्याचबरोबर अनुकूलता उपलब्ध करून देणं यावर देखील भर असेल. अर्थसंकल्पानंतर शेअर बाजारामध्ये मोठी पडझड, सेन्सेक्स सहाशे नव्वद अंकांनी घसरला.
तर शेअर बाजारात नकारात्मक परिणाम बघायला मिळत आहेत. तर टॅक्स स्लॅबमध्ये शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असेल, long term capital gain tax असेल, यामध्ये जे बदल सरकारने केलेले आहेत ते करणं अपेक्षित नव्हतं शेअर बाजाराला, पण तरी ते सरकारने केलेले आहेत. त्यामुळे नकारात्मक प्रतिक्रिया शेअर मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत. शेअर मार्केट सहाशे नव्वद अंकांनी घसरलेला आहे.
तर अर्थसंकल्पानंतर शेअर बाजार कोसळला तर इन्कम टॅक्स किती असेल आपण पाहूया. तर तीन लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही टॅक्स नसेल. तीन लाख ते सात लाखाच्या आसपासचे उत्पन्न असेल त्यावर पाच टक्के कर तुम्हाला द्यावा लागेल. सात ते दहा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर दहा टक्के टॅक्स तुम्हाला द्यावा लागणार आहे.
तर दहा ते बारा लाख तुमचं उत्पन्न असेल तर पंधरा टक्के कर तुम्हाला भरावा लागेल. त्याचबरोबर बारा ते पंधरा लाखापर्यंत तुमचं उत्पन्न असेल त्यावर आता वीस टक्के कर आकारला जाणार आहे. तर पंधरा लाखाच्या पुढे जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला तीस टक्के कर भरावा लागणार आहे. तर काय स्वस्त झाले आपण पाहतो, इलेक्ट्रिक गाड्या, एक्सरे मशीन या आता स्वस्त करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर सोन्या चांदीच्या वस्तू, दागिने, प्लॅटिनमचे दागिने देखील आता स्वस्त झाले आहेत.
सहा टक्क्यांनी सीमा शुल्क कमी करण्यात आलंय सोन्या चांदीवरचं, त्यामुळे सोने आणि चांदीचे दर सुद्धा कमी होतील, स्वस्त होईल सोनं आणि चांदी.
तर इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये तीन लाखापर्यंत तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला कोणताही टॅक्स लागणार नाही.